जीतच्या निर्घृण हत्येमुळे इटगाव येथे कँडल मार्च काढून व्यक्त केला संताप. जीतच्या निर्घृण हत्येने परिसर हळहळला. पारशिवनी, चोवीस सप्टेंबर. निरागस वयातच जीवनाचे उमलते फूल तोडले गेले. सहावीत शिकणाऱ्या अकरा अकरा वर्षीय जीत सोनेकरच्या अपहरणानंतर झालेल्या निर्घृण हत्येने इटगाव येथील परिसर स्तब्ध झालाय. समाजमन हेलावून टाकणाऱ्या या घटनेचा निषेध करण्यासाठी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी नागरिक रस्त्यावर उतरले. हातात मेणबत्त्या आणि डोळ्यात अश्रू आणि मनात आक्रोश घेऊन शेकडो लोकांनी कँडल मार्चमध्ये सहभाग घेतला. शांती बौद्ध विहार येथून रॅली काढण्यात आलेल्या समता सैनिक दल व समस्त गावकरी, अन्य संघटनांच्या वतीने कँडल मार्चमध्ये समाजातील सर्व स्तरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, विविध शिक्षक, घरगुती महिला सर्वांनी एकजुटीने पाऊल टाकले. या मार्च दरम्यान जीतची आई निलिमा सोनेकर हिने हृदय पिळवटून टाकणारा हंबरडा फोडला. माझ्या बाळाच्या गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे. माझ्या बाळाला जशा वेदना सहन कराव्या लागल्या तशाच यातना आरोपींनाही मिळाल्या पाहिजेत. माझ्या बाळाला न्याय द्या. तिच्या या शब्दांनी उपस्थितांचे मन हेलावून गेले. अनेकांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. या मार्चमध्ये सरपंच अतुल काळे, भिवा तांडेकर, अभिजित वहाणे, नरेंद्र बर्वे, रामू काकडे, विनोद काळे, शेषराव काकडे, सुनील गोठवाड, गौरव सादतकर, निलिमा सोनेकर, युवराज सोनेकर, हलचल गोठवाड, कांता बर्वे, उपा उपासराव बर्वे, अनुसया बर्वे, सुनील बर्वे, प्रकाश जुनघरे, राहुल बर्वे, दिलीप बर्वे, शुभम खेळकर, सुरेश बर्वे, अविनाश बर्वे, आशिष सोनेकर, लीलाधर मेंघर, बाळू डोंगरे, किशोर गजभिये, रामा मानवटकर, अनिल जळते, सूरज गोठवाल, अनु गोठवाळ, वीरेंद्र देवराय, विजेंद्र देवराय, पुरुषोत्तम देवराय, प्रदीप बर्वे, मनोज गजभिये, पौर्णिमा झाडे, दुर्गा गोठवाल, अश्विन बेलकर, क्रिश वाडकेसह अन्य मान्यवरांनी पीडित कुटुंबाला धीर देत दोषींना कठोर शिक्षा मिळाली पाहिजे यासाठी प्रयत्न करत आश्वासन दिले. नागरिकांनी घोषणाबाजी करत प्रचंड संताप व्यक्त केला. गुन्हेगारांचे एन्काउंटर करा, तसेच जर पोलिसांकडून शक्य नसेल तर आरोपी आम्हाला द्या, अशी मागणी जनसमुदायाने केली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी रामू काकडे, पारशिवनी.